भारतात एक लाख वाघ होते. होय, एक लाख वाघ. आजपासून शंभर वर्षांपूर्वी भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात वाघाची डरकाळी ऐकायला यायची. हो, म्हणजे त्यावेळी नरभक्षक वाघांच्या अनेक गोष्टी सुद्धा ऐकायला यायच्या, पण एक लाख वाघांच्या तुलनेत त्या कमीच होत्या. शंभर वर्षांपूर्वी जेव्हा शहरीकरण व्हायच्या आधी जंगले सुद्धा समृद्ध होती, तेव्हा मोठ्या प्रमाणात प्राणी जंगलांमध्ये वावरत होते. वाघांना सुद्धा खाण्याची कमतरता नव्हती, पण वाघांची संख्या अचानक कमी झाली होती. म्हणजे इतकी कमी की एका टाइमला वाटलं होतं की वाघ हा प्राणीच भारतातून नामशेष होतोय की काय. आज भारत वाघांची संख्या स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण तेव्हा अशा कोणकोणत्या गोष्टी झाल्या होत्या ज्यामुळे वाघांची संख्या एक लाखांपासून इतकी कमी झाली, याच गोष्टी जाणून घेऊया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता भारत ही वाघांची भूमी आहे, पण वाघ हा मूळचा भारताचा प्राणी नाही. वाघांचं मूळ दडलेलं आहे नॉर्थ एशियामध्ये, सायबेरियन बेटखंडाजवळ. इथे बरेच वाघांचे जीवाश्म सापडले. म्हणजे सुरुवातीला वाघ हा थंड प्रदेशाचा रहिवासी होता. पुढे तो मायग्रेट करत भारतात आला. इथलं वातावरण त्याला भावलं आणि तो इथेच मोठ्या प्रमाणात विसावला. आज जगाच्या तुलनेत पंच्याहत्तर टक्के वाघ एकट्या भारतात आहेत. म्हणजे थोडी वर्ष मागे गेलात तर विचार करा, भारतात वाघांची संख्या आणि वाघाचा दरारा काय लेवलचा असेल. पण काही गोष्टी अशा घडत गेल्या ज्यामुळे वाघ हा जंगलावर राज्य करणारा प्राणी हळूहळू नामशेष होण्याच्या मार्गावर आला. आता शंभर वर्षांपूर्वी वाघांची संख्या लाखांमध्ये होती. याचं कारण म्हणजे जंगल मोठ्या प्रमाणात होती. मानवाचा जंगलामध्ये हस्तक्षेप खूपच कमी होता. मानव वन्य प्राणी हा संघर्ष नव्हताच. वाघांची शिकार इतक्या मोठ्या प्रमाणात होत नव्हती. त्यात माणूस आणि प्राणी एकमेकांच्या जीवावर उठले नव्हते. म्हणजे वरती सांगितल्याप्रमाणे काही नरभक्षक त्याला अपवाद ठरले. पण ब्रिटिशांनी भारतात आपली मुळं रोवल्यानंतर गोष्टी बदलत गेल्या. पहिली गोष्ट तर ब्रिटिशांना वाघाची शिकार करणं भयंकर पसंत होतं. म्हणजे त्या काळात वाघाची शिकार स्टेटस सिम्बॉल मानलं जात होतं. जो वाघ मारणार तो धाडसी पराक्रमी माणूस असा त्यांचा समज होता. याशिवाय आपला राजकीय प्रभाव दाखवण्यासाठी ते शिकारी मोहीम आयोजित करायचे. या गोष्टी पुढे स्पोर्ट्स आणि एंटरटेनमेंटमध्ये बदलल्या. म्हणजे कोण किती वाघ मारणार अशी स्पर्धा लागायची. वाघांची शिकार करणं हौशी छंदच होता ब्रिटिशांचा. याला ते रॉयल हंट्स म्हणायचे. पण यामध्ये आपल्या भारतातले राजे रजवाडे पण काही कमी नव्हते. त्यांनी इतके वाघ मारलेत ज्याची गणती नाही. वाघ का मारायचे तर घरात सजवायला, वॉल हँगिंग्स किंवा इतर गोष्टी बनवण्यासाठी. बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये जॉर्ज युल नावाचा एक ब्रिटिश अधिकारी होता. त्या एकट्याने तब्बल चारशे वाघ मारलेत असा उल्लेख आहे. म्हणजे आज महाराष्ट्रात जितकी वाघांची संख्या आहे ती त्याने एकट्याने मारली होती. याच दरम्यान काही नरभक्षक वाघ सुद्धा ब्रिटिश अधिकारी मारत होते. यामध्ये जिम कॉर्बेट हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. त्यांनी मुख्यत्वे नरभक्षक वाघ आणि बिबटेच मारले. आता याच दरम्यान शहरीकरण वाढलं होतं, सोबत जंगलतोड तर प्रचंड वाढली होती. याच वेळी जे वाघ शहरी भागात किंवा मानवी वस्तीत घुसत होते त्यांना मारलंच जायचं. त्यावेळी जेरबंद करणं असं काहीच नव्हतं, कारण भारतातल्या जंगलांसाठी वाघ किती महत्वाचा प्राणी आहे कुणालाच इतकं समजलं किंवा उमगलं नव्हतं. सोबत लोकसंख्या सुद्धा वाढत होती. शंभर वर्षांपूर्वी भारताची लोकसंख्या सत्तावीस कोटींच्या आसपास होती. म्हणजे पाकिस्तान बांगलादेश कंबाईन करू ना त्यावेळी ते भारताची भूमी होते. बरं, इतकं सगळं होत गेलं आणि वाघांची संख्या घटतच गेली. शिकार तर प्रचंड वाढली आणि यावेळी इतर देशांमध्ये तस्करीच्या गोष्टी खूप वाढल्या. वाघांची कातडी, वाघनख, दात, हाडं यांची मागणी जगभरात प्रचंड होती आणि सगळ्यांच्या नजरा भारतावरच असायच्या. त्यामुळे शिकारीला काही सीमाच राहिली नव्हती. एकोणीसशे बहात्तर पर्यंत भारतात फक्त दोनशे अडुसष्ट वाघ उरलेले होते. फक्त दोनशे अडुसष्ट. म्हणजे विचार करा, जर काही पावलं उचललीच नसती तर पुढच्या तीन वर्षात वाघ ही प्रजाती पूर्णपणे नामशेष झाली असती. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर जन्मलेल्यासाठी वाघ हा प्राणी फक्त फोटो आणि गोष्टींमध्येच उरला असता. पण याच दरम्यान राबवण्यात आला एक प्रकल्प, ज्याचं नाव होतं project tiger. आता या प्रोजेक्टचे दोन प्रमुख उद्देश होते, वाघांची संख्या वाढवणं आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचं संरक्षण करणं. एकोणीसशे बहात्तरलाच वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट लागू करण्यात आला, ज्यामुळे फक्त वाघांचीच नव्हे तर इतर प्राण्यांची शिकार थांबली. टायगर टास्क फोर्स सुद्धा नेमण्यात आली. याच वर्षी वाघ भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करण्यात आला. भारतात टायगर रिझर्व्ह वाढवण्यात आले. या प्रोजेक्टमुळे हळूहळू का होईना पण पुढच्या तीस वर्षात वाघांची संख्या हजारांच्या आसपास पोहोचली. पण इतका कडक कायदा काढूनही शिकार थांबली होती असं नव्हतं, शिकार सुरूच होती. पण तरी एक हजार वाघ सुद्धा जंगलांसाठी पुरेसे नव्हते. वाघांची फार गरज होती. आता वाघांची गरज का असा प्रश्न तुमच्या डोक्यात आलाच असेल. आता जंगल हे पृथ्वीचं वातावरण नियंत्रित ठेवण्यासाठी आणि पावसासाठी खूप गरजेचे मानले जातात. म्हणजे जंगल आहे म्हणूनच पाऊस पडतो, ऑक्सिजन निर्मिती होण्यासाठी मदत होते. पाऊस पडला की नद्यांनाही पाणी येतं, आपल्यालाही पाणी मिळतं. आणि हेच जंगल टिकवायचे असतील तर आज जंगलातला राजा टिकलाच पाहिजे. एकंदरीत वाघांची साखळी आपल्यासोबत कनेक्टेड आहे, त्यामुळे वाघांना वाचवणं गरजेचं आहे. दोन हजार अकरा पर्यंत भारतात फक्त एक हजार चारशे अकरा वाघ होते. यावेळी इंडिया टायगर ऍक्शन प्लॅन राबवण्यात आला. याच्या अंतर्गत आठ नवीन टायगर रिझर्व्हची निर्मिती करण्यात आली. त्यांना संरक्षण मिळालं आणि वाघांची संख्या वाढायला थोडीफार मदत मिळाली. वाघांच्या संरक्षणासाठी निधी सुद्धा वाढवला, वनरक्षक वाढवले, ट्रॅप कॅमेरा, शिकारी केल्यास कडक कायदे, सगळं वाढलं. आणि आज भारतातली वाघांची संख्या चार हजाराच्या आसपास आहे. भारताच्या लोकसंख्येसोबत याची तुलनाच केली तर प्रत्येकी तीन लाख पंच्याहत्तर हजार लोकांच्या पाठीशी फक्त एक वाघ आहे. महाराष्ट्रात सध्या वाघांची संख्या चारशे चव्वेचाळीस आहे. महाराष्ट्रात आता सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. यापैकी मुख्य tadoba, नंतर pench, melghat, नवेगाव, नागझिरा, बोर आणि sahyadri. आज वाघांची संख्या थोडीफार जास्त असली तरी पुरेशी नाही, कारण ज्या वेगाने जंगलतोड होते, शहरीकरण होतंय, इंडस्ट्रीज उभ्या राहत आहेत, त्यानुसार भविष्यात त्यांचा डोळा संरक्षित व्याघ्र प्रकल्पाकडे न वळावा एवढंच वाटतं. त्यामुळे वाघोबाला वाचवणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.